हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना, जेवढी काही माझी यूट्यूब फॅमिली आहे त्या सगळ्यांना. तर गरमी होते, तर गरमीमधून काय एकदम असं गार गार पिलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला थंडावासुद्धा मिळेल आपल्या बॉडीला आणि जरा बरं पण असं वाटेल. तर काय करू शकता, तर चला आपण बनवूया. आपल्याकडे कैऱ्या आहेत दोन, तर कैरीचं पन्हं बनवूया मस्तपैकी. उन्हाळा आहे, खूप गरमी होते, तर गरमीतून मस्तपैकी तुम्ही पन्हं पण बनवू शकता. तर चला आज आपण पन्हं बनवणार आहोत. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर तुम्ही आता हा सीझन आंब्यांचा आहे, तर कैऱ्या वगैरे तुम्हाला मिळतील. तर कैरीचं तुम्ही लोणचं घालू शकता, कैरीचं पन्हं घालू शकता, परत तुम्ही कैरीची कापं करून मसाल्यासोबत खाऊ शकता. तर खूप काही काय बनवता येतं. परत मुरांबा बनवता येतो कैरीपासून. आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी, गरमी आहे सो गरमीतून थंड असं काहीतरी प्यावंसं वाटतं, तर चला कैरीचं पन्हं बनवूया आणि आपल्या शरीरासाठी एकदम लाभदायक आहे. तर चला इकडे बघा, मी टोप ठेवलं आहे पाणी उकळत आणि पाण्याला कडसुद्धा आला आहे. आणि आता आपण आंबे म्हणजे हे ज्या कैऱ्या आहेत त्या टाकणार आहोत आणि मस्तपैकी शिजून घेणार आहोत. आणि ह्याला साखर खूप लागते, कारण की कैरी आंबट असल्यामुळे साखरेचं प्रमाण खूप जास्त याच्यामध्ये. आणि मस्तपैकी बनवूया आपण. तर इथे मी मस्तपैकी थोडं पाणी ॲड करते याच्यामध्ये. सो हे बघा, मस्तपैकी याच्यामध्ये पाणी ॲड करते फुलवरपर्यंत, जेणेकरून हे ना आतमध्ये असे डुबले पाहिजेत. तर आपण मस्तपैकी शिजवून घेणार आहोत आणि शिजवून घेतल्यानंतर याच्यातला जो गर आहे तो आपण काढून घेणार आहोत, मिक्सरला लावणार आहोत. आणि मग त्याच्यामध्ये आपण साखर, वेलची, जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. आणि ह्या दिवसांमध्ये ना पन्हं वगैरे खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि तुम्ही रोज रोज बनवायला तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही एकदाच असं जास्तीचं बनवून, जास्ती कैऱ्यांचं बनवून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. जसं आपण सरबत ठेवतो त्याप्रमाणे हे पण ठेवू शकता. पण जास्ती दिवस ठेवायचे ना, एक आठ दहा दिवसामध्ये संपवून टाकायचं. तर तुम्ही तसंसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता बॉटलमध्ये. तर आपण इथे दोन कैऱ्या ठेवलेल्या आहेत आणि शिजवून घेणार आहोत मस्तपैकी. आणि आता आंब्यांचे साठे वगैरे पण करायला चालू झाले, पण आपल्याकडे आंबे आलेले नाही आहेत, आपण आंब्यांचे साठे पण करणार आहोत. रायवळी आंब्यांचे सुद्धा साठे खूप छान लागतात. जे कलमी कलमाचे आंबे आंब्यांपासून पण जे साठे बनवले जातात ते पण एक छान लागतात, पण हे पण मस्त लागतात रायवळी आंब्यांचे सुद्धा. सो रायवळी आंबे आपण छान जमवून मग नंतर साठे करणार आहोत, सो ते पण एक छान लागतात. तर बघा ना, आंब्यांपासून खूप खूप काय काय बनतं. तसंच आज आपण मस्तपैकी बनवणार आहोत.
कैरीचं पन्हं आणि मस्त लागतं, एकदम भारी लागतं, आंबट गोड असं. तरी बघा कैरीचं तुम्हाला तर नाही ते कलर असा बदललेला दिसेल बघा, इकडे हिरवा आहे आणि इकडे बघा असं आता गरम वाफ लागते त्याच्यामुळे त्याची सालीचा जो कलर आहे तो बदलत निघाला आहे. सो आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक दहा पंधरा मिनटं मस्तपैकी शिजू देणार आहोत. जोपर्यंत एकदम असं मऊ मऊ आतला गर होत नाही तोपर्यंत आपण मस्त शिजून घेणार आहोत. एक दहा पंधरा मिनटं त्याच्यावर मी झाकण ठेवते. एकदम जरी तुम्ही स्लो याच्यावर ठेवलं तरी चालेल, असं काही नाही. गरम पाण्यामध्ये आपोआप शिजतं. आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त कैऱ्यांचं करायचं असेल तर तुम्ही जरा मोठं टोप वगैरे वापरू शकता. इथे मी दोन कैऱ्यांचं बनवते, त्याच्यामुळे मी एक छोटं पातेलं घेतलं आहे, तुम्ही मोठंसुद्धा घेऊ शकता. आणि आता मी ह्याच्यावर बघा झाकण ठेवते, चांगली उकळी वगैरे येऊ दे, चांगलं शिजू दे. त्याच्यानंतर आपण मिक्सरला लावणार आहोत. सो नंतर भेटूया. सो बघू शकता मस्तपैकी ना उकळी येते आणि कलरसुद्धा आंब्यांचा बदलला आहे. जो हिरवा कलर होता तो आता कलर बघा कसा आला आहे. सो अजून आपण पाच मिनटं ठेवणार आहोत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवू शकता. चांगला आतमधला गर असा शिजला पाहिजे. आणि कधी कधी जास्त उकळल्यामुळे ना थोडे वरती असे ना कडा म्हणजे काय म्हणतात हे जातं, म्हणजे थोडक्यात फाटते. वरची जी साल असते ना ती फाटते, त्याच्यानं पण कळतं की हा आंबा ब शि म्हणजे जे काही कैऱ्या आहेत त्या शिजलेल्या आहेत, म्हणजे फुटतात असे कैऱ्या. तर आपण अजून पाच मिनटं ठेवणार आहोत, त्याच्यानंतर आपण गॅस आहे तो बंद करणार आहोत. तर अजून पाच मिनटं ठेवणार आहोत. तुम्ही तुम्हाला जास्त ठेवू शकता, असं काही नाही, त्याला काही होऊ शकत नाही, कारण की तो एक आतला गर आहे, शिजला शिजणारच आहे. जर तुम्ही जास्त त्याला शिजवलीत तरी तेवढं तुम्हाला मिक्सरला जास्ती लावायला नको. तर अशा पद्धतीने मस्तपैकी बघा आपल्या ज्या कैऱ्या आहेत त्या मस्तपैकी शिजत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पन्हं बनवत असताना जे खाली पडलेले आंबे असतात, पडीचे आंबे म्हणतात त्यांना, तर ते तुम्ही यूज नाही करायचे. हे झेललेले आंबे असतात ना कैऱ्या, त्या त्याच्यापासून पन्हं बनवायचं किंवा फुटलेल्या खाली पडलेल्या कैऱ्या असतात त्याच्यापासून अजिबात बनवायचं नाही पन्हं. जे झेललेले असे कैऱ्या असतात त्याचं तुम्ही बनवू शकता. आणि जे खाली पडलेले असतात आंबे ते काय आपण वापरू शकतो, ते काय असे वेस्ट नाही जात. त्याच्यापासून तुम्ही आमसुलं बनवू शकता, जे जेणेकरून तुम्ही जेवणामध्ये टाकू शकता, मच्छीमध्ये वगैरे, सांबारामध्ये वगैरे टाकू शकता. तर ते पण आंबे यूज येतात, ते काय टाकून देता येत नाही. जेव्हा कधी तुम्हाला माहिती असेल आता आंबे उत आता हा सीझन आहे आंब्यांचा, तर सीझन या सीझनमध्ये आंबे उतरवताना एखाद दुसरा आंबा खाली पडतो किंवा खूप आंबे असे खाली पडतात, तर त्या आंब्यांपासून साठ हे बनवली जातात, आमसुलं बनवली जातात, ते पण आपण बनवणार आहोत. सो त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन्स आहेत. तर पाच मिनटं आपण ठेवणार आहोत, पाच मिनटानंतर आपण भेटूया. तर फायनली आपले शिजून रेडी आहेत कैऱ्या आणि गरम होत्यामुळे मी यांना गार पाण्यात ठेवलं आहे आणि आत्ता एकदम गार झालेले आहेत. आणि आता आपण याच्यामधला जो गर आहे तो काढून घेणार आहोत. तर इथे बघा मिक्सर घेतला आहे मी.
तर आपण साली वगैरे काढून आतला गर आहे ना तो वगैरे आपण काढून घेणार आहोत. तर आतला गर बघा किती मस्त असा आहे, असं वाटतं पिकलेलाच आंबा आहे, पण हा पिकलेला नाही आहे. असाच गर होतो शिजल्यानंतर, असा शिजला जसा आंबा पिकलेला वाटतो ना त्या पद्धतीचा, पण खूप आंबट आहे. त्याच्यामुळे आता आपण याचा सगळा गर काढून घेऊया, मिक्सरला लावूया आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर फायनली बघू शकता रस मी काढून घेतला आणि ह्याचा जो कलर तुम्हाला थोडा ना असा आमरससारखा दिसेल किंवा आंब्याला जो कलर असतो पिकलेल्या आंब्याला तसा दिसेल, पण तसा नाही आहे. कारण की हे जे आंबे आहेत ना ते प्रॉपर तयार झालेले आहेत, म्हणजे आतमध्ये बाटा तयार झालेला आहे, कोय नाही आहे. जर तुम्ही कोयवाले जर आंबे घेतलेत तर त्यांचा जो आतला गर असतो तो व्हाईट कलरचा असतो आणि कोवळे असतात, त्याच्यामुळे त्याचा जो आतला जो कलर आहे म्हणजे हा जो क कलर असतो आतला तो तुम्हाला असा व्हाईट व्हाईट दिसेल. पण हे एकदम प्रॉपर कैऱ्या रेडी आहेत, म्हणजे आतमध्ये बाटा तयार आहे, म्हणजे जून झालेल्या कैऱ्या थोडक्यात, तर त्यांचा कलर तुम्हाला असा दिसेल. पण हे खूप आंबट आहे, तुम्हाला जरी आंबरससारखं दिसत असेल तरी हे खूप आंबट आहे आणि एक वेगळाच कलर चढला आहे बघा तुम्ही असा आंब्यासारखा. तर ह्याचं पन्हं खूप छान होईल. जर थोडे थोडे तुम्ही असे पिकरूप जरी कैऱ्या घेतल्यात ना तरी चालेल, म्हणजे तीन चार दिवस घरी आणायच्या आणि लगेच नाही करायचे, तीन चार दिवस त्यांच्यावर जाऊ देत. त्याच्यानंतर मग तुम्ही जर असं बनवलं ना तर एक मस्त असं फ्लेवर येतो, जेणेकरून आतमधून कसा आंबा तयार असतो त्याच्यामुळे चोरमाटतं. थोडक्यात सांगायचं झालं तर चोरमाटलेलं खूप मस्त होतं, तर हे पण चोरमाटलेलंच आहे. सो यांना जो कलर आला तो याच्यामुळेच आला आहे, जेणेकरून ह्या हे जे आंबे आहेत किंवा हे ज्या कैऱ्या आहेत त्या चांगल्या तयार झालेल्या आहेत, आतमध्ये बाटा तयार झाला आहे, म्हणून हा ना असा आंब्यासारखा कलर आला. तर आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला लावून घेतल्यानंतर आपण टोप घेणार, टोपामध्ये परत हे ओतणार, त्याच्यामध्ये साखर वेलची टाकणार मस्तपैकी आणि नंतर मग मस्त हलवून घेणार दोन तीन वेळा आणि आटवणार थोडंसं आणि नंतर मस्तपैकी फ्रीजला ठेवणार. एक नंबर असं पन्हं होणार आहे. सो तुम्ही जास्ती कैरींचं पण घेऊ शकता. आता ज्या कैऱ्या म्हणजे आता कोकणातल्या ज्या कैऱ्या त्या कैऱ्या नाही राहिलेल्या आहेत, आतमध्ये बाटा तयार झालेला आहे, जेणेकरून मस्तपैकी जून झालेल्या कैऱ्या आहेत, तर त्यांच्यामुळे ह्याचा जो कलर आहे तो तुम्हाला असा बघायला मिळेल. आता मी हे लावून घेते मिक्सरला. मस्त मिक्सरला ग्राइंड करून आपण घेतलेलं आहे आणि आता हे आपण पातेल्यामध्ये ओतणार. खूप आंबट आहे, खूप म्हणजे खूप आंबट आहे. सो याला साखर खूप जास्ती लागते. तर आता आपण हे ओतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये साखर वगैरे ॲड करणार आहोत. तर याच्यामध्ये ना थोडं मी पाणी ॲड केलेलं आहे, थोडं तुम्ही पण करू शकता. पातळ जितकं छान कराल ना तितकं खूप चांगलं लागतं आणि मस्त असं एकदम पण घट्ट नाही करायचं, मस्त पातळ करायचं. हे बघा. आणि आता याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत.
तर आता आपण याच्यामध्ये बघा साखर टाकतोय. मस्त साखर टाकलेली आहे. आता हे मस्त ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. तुम्हाला जर थोडा आंबट गोड हवं असेल तर आंबट गोड पण तुम्ही ठेवू शकता मस्तपैकी. तर आता आपण याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. आता आपण मस्त हलवून घेणार आहोत आणि थोड्या वेळाने नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, कारण की हे ना गार झाल्यावरतीच खूप छान लागतं. कलर बघा मस्त आला आहे आणि छोटे छोटे असे बबल्स आले आहेत पाण्याचे. सो आता हलवून घेणार थोडा वेळ आणि नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवणार आणि मग तुम्हाला शेवटी दाखवते की कशा पद्धतीने आपलं बनलं आहे. सो मस्त एकदम तयार झालेलं आहे आपलं. साखर वगैरे मस्त विरघळली आहे आणि आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि मस्त झालेलं आहे. आणि कलर बघू शकता, एकदम भारी कलर आला आहे. आणि आता फ्रीजमध्ये ठेवणार आणि तुम्हाला नंतर दाखवते की किती मस्त अशी टेस्ट पण खूप छान आली आहे. आणि आता आपण मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि तुम्ही कधीही पिऊ शकता, संध्याकाळचं पण पिऊ शकता किंवा तुम्हाला दुपारची खूप गरमी वाटत असेल तर गरमी गरमीतून पण तुम्ही पिऊ शकता. मेन कारण म्हणजे हे पन्हं बनवायचं असं आहे की सीझन पण आहे कैऱ्यांचा वगैरे आंब्यांचा आणि ह्या दिवसांमध्ये खूप गरमी होते, तर थंड पिण्यापेक्षा तुम्ही मस्तपैकी एक आंबट गोड असं पन्हं पिऊ शकता गार गार. तर आता आपण हे मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर यात आता आपण मस्तपैकी थोडं गार झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे टाकणार आहोत वेलची. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी वेलचीने एक ना वेगळाच मस्त टेस्ट पण येते आणि एक स्वाद पण येतो, त्याचबरोबर वास पण खूप छान लागतो. ते बघा, ते मी टाकले आहे. तुम्ही नंतर पण टाकू शकता, जेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढून वगैरे पण त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि मस्तपैकी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये केशर टाकणार आहोत मस्तपैकी. आणि आता आपण एकदम हलवून घेणार आहोत. सो एक मस्तच टेस्ट येईल याला वेलचीची. आणि आता आपण असंच मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि तुम्हाला नंतर गार झाल्यावर, म्हणजे थोडं गार झालेलं आहे पण आता आपण एकदम फ्रीजमध्ये ठेवल्यावरती खूप छान लागते याची टेस्ट. आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन. सो मस्तपैकी तयार झालेलं आहे, गार पण झालेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये ओतते. सो बघा किती थिकनेस किती बघा मस्त आहे. सो अशा पद्धतीने आपलं जे पण आहे ते रेडी झालेलं आहे आणि आपण वरून थोडंसं केशर टाकणार आहोत. खूप मस्त झालं आहे. गार गार जर तुम्ही खाल्लत ना तर अजून भारी लागतं.
सो अशा पद्धतीने आपलं पन्हं रेडी आहे. सो फायनली बघू शकता एकदम तयार आहे आपलं पन्हं आणि कलर बघा किती मस्त आला आहे आणि छान असं एकदम आणि एकदम ऑर्गॅनिक आहे. कशाचाही आपण जास्ती वापर केला नाही, एकदम जे घरामध्ये आपल्या उपलब्ध आहे ज्या ज्या गोष्टी त्याच्यापासूनच बनवलेल्या. आणि कलर बघा किती मस्त आला आहे आणि छोटे छोटे बबल्स पण आले आणि मस्त गार झालं आहे. तर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता या सीझनमध्ये. या सीझनमध्ये कैऱ्या वगैरे आहेत, भले कैऱ्यांचं जरी सीझन संपला असेल तरी जे आंबे आहेत त्याचाच पण तुम्ही बनवू शकता. जे जून झालेले असे आंबे असतात ना त्यांचं पण तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपलं रेडी असं झालेलं आहे. पण जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि असाच व्हिडिओ पुन्हा भेटणार आहोत. चला थांबूया आणि तुम्हीसुद्धा पन्हं बनवा घरच्या घरी आणि मस्तपैकी आस्वाद घ्या. Bye bye.